वर्धेत लवकरच होणार न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा. पालकमंत्री डॉ. पंकज भोयर यांच्या प्रयत्नांना यश, मुख्यमंत्र्यांनी केले आश्वस्त, शासनाकडे प्रस्ताव सादर. गुन्हेगारांकडून होत सतत असलेला नवीन तंत्रज्ञानाचा वापर, दारूबंदी कायदा अंतर्गत जप्त करण्यात आलेल्या मुद्देमाल व तंत्रज्ञानाचं परीक्षण जलद गतीनं व्हावं यासाठी वर्धा येथे न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा नितांत गरज निर्माण झाली. राज्याचे गृह ग्रामीण राज्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉ. पंकज भोयर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाठपुरावा केल्याने फॉरेन्सिक लॅब वर्धेत निर्माण होण्याचा मार्ग सुकर झाला असून तसा प्रस्ताव मंजुरीसाठी पाठवण्यात आला. पालकमंत्री डॉ. पंकज भोयर यांच्या जिल्ह्यातील दारूबंदी संदर्भात वस्तुस्थिती मुख्यमंत्री फडणवीस यांच्यापुढे मांडली होती. दारूबंदी कायद्याची प्रभावी अंमलबजावणी व्हावी व अन्य गुन्ह्यातील गुन्हेगारांना शिक्षा मिळावी यासाठी वर्धा येथे न्यायसहाय्यक वै वैज्ञानिक प्रयोगशाळा असणं आवश्यक असल्याचं पालकमंत्री डॉ. पंकज भोयर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली. मुख्यमंत्री फडणवीस यांनी या मागणीची दखल घेत गृह विभागाला कारवाई करण्याचे निर्देश दिले होते. त्यानुसार गृह विभागाच्या न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा संचालनालय मुंबईने वर्धा येथे फॉरेन्सिक लॅब निर्माण करण्यासंदर्भात अपर मुख्य सचिव गृह विभाग यांच्याकडे प्रस्ताव पाठवला. ही माहिती तेरा जुलै रोजी सायंकाळी चार वाजताच्या सुमारास पालकमंत्री तथा गृहराज्यमंत्री डॉ. पंकज भोयर यांच्या कार्यालयातून प्राप्त झाली आहे.